शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये थोडं वातावरण बदलू लागलं आहे. आपण या भागात बघतो महाराष्ट्रात तशी ढगाळ परिस्थिती आहे, काही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार झालं आहे, परंतु आज कालच्या तुलनेत थोडा पावसाचा जोर कमी होता. आज महाराष्ट्रामध्ये खास करून कोल्हापूर, सातारा, सांगली भागामध्ये थोडं मेघगर्जनेचं पावसाचं वातावरण आहे आणि थोडं गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागात तो मेघगर्जना आहे. हलकंसं पावसाळी वातावरणास योग्य ढग असे थोडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर पश्चिम वगैरे भागात आहेत, परंतु हलक्या स्वरूपात त्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट हा एक अतिशय महत्त्वाचा अंदाज आहे आणि जो आपल्याला साधारणपणे साठ सत्तर टक्केपर्यंत सक्सेस देत असतो. आता आपण जर बघितलं तर सात तारखेपासून चौदा तारखेपर्यंत सामान्य पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, दक्षिण कोकण या विभागात या पावसाचा जोर चौदा तारखेपर्यंत राहणार आहे. त्या तुलनेत आपण जर चौदा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत बघितलं तर कोकणात पाऊस वाढणार आहे, मराठवाडा, विदर्भात पाऊस वाढणार आहे. त्यामुळे तुलनेत फार चांगलं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात आपल्याला या चौदा ते एकवीसच्या आठवड्यात बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे एकवीस ते अठ्ठावीस हा महिना देखील अतिशय चांगला पावसाचा आहे. यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी वातावरण अधिक चांगलं राहणार आहे. थोडं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण थोडं घटेल, परंतु स्थानिक वातावरणाचा अतिशय चांगला प्रभाव आहे. शेवटचा आठवडा मात्र महाराष्ट्रासाठी अतिशय चांगला पावसाचा आहे. म्हणजे आपण अठ्ठावीस तारखेपासून चार सप्टेंबरचा जो आठवडा आहे हाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र तयार करणार आहे. त्यामुळे तसं महाराष्ट्रामध्ये पुढील चारही आठवडे पाऊस असणार आहे. तुलनेत सात ते चौदा थोडं कमी प्रमाण आहे, मात्र चौदा तारखेपासून चार सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात फार चांगलं पाऊसमान आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे आजच्या तुलनेत पावसाचं प्रमाण वाढण्याची अपेक्षा आहे. आणि आपण या ठिकाणी बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि अशा पद्धतीने त्याचा प्रभाव भारतावर तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही एक ट्रफ भारतावर कार्यरत राहील. दहा तारखेला मात्र जरी बंगालच्या उपसागरात कमी दाब असला तरी ही ट्रफ थोडी कमजोर होणार आहे.
अकरा तारखेला पुन्हा पावसाचं वातावरण महाराष्ट्रात वाढायला सुरुवात होईल विदर्भ मराठवाड्याकडून, दक्षिण कोकणातून, आणि एक अतिशय चांगल्या प्रकारचं घडामोड बंगालच्या उपसागरात होते आहे. चांगल्या प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरातून विकसित होण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि पूर्व पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात वाढणार आहे बारा तारखेला. तेरा तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार पाऊस, कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण जोरदार पाऊस आहे. थोडं आपण असं बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लागून असलेल्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊसमान कमी आहे. तोच अंदाज सोळा तारखेला देखील आहे. सतरा तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाचा जोर कायम आहे. मात्र जो जोर आपल्याला कमी दाबाचा महाराष्ट्रामध्ये यापूर्वी दाखवला गेला होता सतरा तारखेला, तो कमी होतो आहे. अठरा तारखेला मात्र कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर कायम दाखवला जातोय. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा प्रभाव राहील. सतराऐवजी अठरा एकोणीसला महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव निर्माण होतोय. एकोणीस तारीख हे मुख्य केंद्र बनेल कमी दाबाचं महाराष्ट्रामध्ये आणि अतिवृष्टी होईल. वीस तारखेला थोडं अरबी समुद्रात हे क्षेत्र सरकेल, मात्र महाराष्ट्रात पाऊस कायम राहणार आहे. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात दक्षिणेकडून जरी पाऊस कमी झाला म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात, तरी इतरत्र पावसाचा जोर कायम आहे. बावीस तारखेला मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाचा जोर कायम आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाची शक्यता कायम आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता दहा तारखेलाही आहे. जी एफ एसनुसार मराठवाडा, विदर्भात पावसाचा जोर कायम आहे अकरा तारखेला. बारा तारखेलाही विदर्भ, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता जी एफ एसने व्यक्त केली आहे. तोच अंदाज आपल्याला तेरालाही आहे. चौदा तारखेलाही कोकण आणि सर्व महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. विदर्भ मराठवाड्यातून पंधरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे कोकणासहित.
विदर्भाकडून आणि कोकणातून पावसाचा प्रभाव सोळा तारखेला अधिक वाढणार आहे. जी एफ एसनुसार महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता सतरा तारखेला आहे. अठराला महाराष्ट्रात येऊ घातलेला कमी दाब येण्याची शक्यता कायम आहे. सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती उद्या मेघगर्जनेसह असण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलने मात्र पावसाचं प्रमाण थोडं हलकंसं कमी होऊन थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस राहण्याची शक्यता दहा तारखेला व्यक्त केली. अकरालाही महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे. बारालाही महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमीच आहे. तेराला पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकणातून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. चौदा तारखेलाही पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकणात पावसाचा जोर आहे. पंधरा ऑगस्टला कमी दाबाचा प्रभाव विदर्भ, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि दक्षिण कोकणात सुरू होईल. E C M W F मॉडेलचा अंदाज हा महाराष्ट्रामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के बरोबर येतो. आपण असं जर गृहीत धरलं तर सोळा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस असणार आहे. E C M W F मॉडेलनुसार मराठवाड्याच्या बहुतांश भागात अतिवृष्टीची शक्यता सतरा तारखेला कायम आहे. दक्षिण कोकणातही अतिवृष्टी होईल. पश्चिम विदर्भात अतिवृष्टीची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील अहिल्यानगर, बीड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता आहे. उत्तर कोकणात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. एकोणीसला हा प्रभाव तसा गुजरातवर सरकणार आहे, परंतु उत्तर कोकण, पश् उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार अतिमुसळधार पाऊस राहीलच, परंतु उर्वरित महाराष्ट्रात मध्यम पावसाची शक्यता कायम आहे. वीस तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. नवीन कमी दाबाचा प्रभाव पूर्व विदर्भाकडून निर्माण होण्याची एकवीस तारखेला शक्यता आहे. बावीस तारखेला दुसरा कमी दाब पश्चिम बंगाल, ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाड्यात जाणवण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या म्हणजे विदर्भ, दक्षिण मराठवाडा, थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा अंदाज आहे. मात्र कोकणातला पावसाचा अंदाज थोडा कमी होतोय. आणि आपण जर बघितलं तर नाशिक पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर पश्चिम भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि सांगलीच्या भागात पावसाचं प्रमाण चौदा तारखेपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे.
मात्र पंधरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंतच्या अंदाजात हे विभागही व्यापले जाणार आहेत. आणि आत्ताच्या अंदाजानुसार संपूर्ण कोकण, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नांदेड, बीड, परभणी, लातूर, चंद्रपूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पश्चिम भागात तसंच संपूर्ण वि पूर्व विदर्भामध्ये विदर्भामध्ये अतिशय प्रभाव राहील या कमी दाबाचा. थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात आज रात्री पावसाची मध्यम स्वरूपाची शक्यता आहे. उद्या सकाळी थोडं छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये थोडं पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. उद्या दिवसभरात अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव पूर्व भागात थोडं पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाही विदर्भ, पश्चिम, दक्षिण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ या भागात पावसात जोर राहील. इतरत्र पाऊस राहील परंतु हलक्या स्वरूपात. यापूर्वी अकरा तारखेला फारसं पावसाळी वातावरण दाखवलं जात नव्हतं, परंतु आता मात्र संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज दिला जातोय. बारा तारखेला केवळ पूर्व विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाचा अंदाज आहे. तेरा तारखेला विदर्भ, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये जोर राहण्याची शक्यता आहे तेरा तारखेला. चौदाला फारसं पावसाळी वातावरण नाही. पंधरा तारखेला विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता कमी दाबामुळे सोळा तारखेला आहे. सोळाला रात्री आणि सतराला सकाळी देखील विदर्भ, मराठवाड्यात कमी दाबाचा प्रभाव असेल. सतरा तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण सर्व भागात पाऊस असणार आहे. अठरा तारखेला हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे आणि गुजरातकडे सरकणार आहे. मात्र महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. एकोणीसला हे वातावरण जरी पुढे सरकून गेलं तरी महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहेत. आपण बघतो वीस तारखेलाही महाराष्ट्रात आणि भारतामध्ये खूप चांगलं पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपात निर्माण होणार आहे. एकवीस तारखेला एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकतं, त्याचा विदर्भ मराठवाड्यात परिणाम होईल. दुसऱ्या कमी दाबामुळे देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढणार आहे बावीस तारखेला. त्यामुळे एकूणच आपण जर परिस्थितीचा आढावा घेतला तर महाराष्ट्रात पंधरा तारखेनंतर मोठे पाऊस होणार हे निश्चित आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.